पालघर जिल्ह्यामध्ये रोज अपघातांची मालिका सुरूच आहे. चोवीस तारखेला सोमवारी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास अपघाती निधन होऊन पाटील कुटुंबावर तसेच पोचाडे गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. सर्वांचा लाडका तसेच प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारा शांत स्वभाव असणारा भूषण पाटील यांनी जगाचा निरोप घेतला. मनोर पालघर रस्त्यावरील देवखोप येथे मोटरसायकलला मोटरसायकलने धडक दिली. त्यात पोचाडे येथील पंचेचाळीस वर्षीय भूषण तात्या पाटील यांना वेळीच उपचार न मिळाल्यामुळे ते मृत्युमुखी झाले. भूषण पाटील हे जखमी अवस्थेत मदतीची हाक मारीत असताना अपघात करणारा मोटरसायकल स्वार तिथे न थांबता पळ काढला. वेळीच आवश्यक उपचार न मिळाल्यामुळे भूषण पाटील यांचा मृत्यू झाला. भूषण यांचा अपघात झाला त्यावेळी अपघात करणारा मोटरसायकल स्वाराकडे विनवण्या करीत होते की माझी दोन लहान मुलं आहेत, मला लवकरात लवकर दवाखान्यात घेऊन चला प्लीज. परंतु त्या नराधमाने माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करीत तेथून पळ काढला आणि काही वेळेतच भूषण तात्या पाटील यांचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला. अपघात करणाऱ्या मोटरसायकल स्वाराची ओळख पटली असून लवकरात लवकर भूषण पाटील यांचे बंधू आणि पत्नी गुन्हा दाखल करणार असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कुठेही जायचे असेल, जर एक किलोमीटर पर्यंतही जायचे असेल तरीही ते हेल्मेट घालूनच बाईक चालवायचे. पण ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी त्यांनी हेल्मेट घातले नव्हते आणि त्यांचे निधन झाले. अपघात झाला त्यावेळी जर भूषण पाटील यांनी हेल्मेट परिधान केले असते तर ते आज त्यांच्या परिवारासोबत असते. तसेच अपघात झाला त्यावेळी अपघात करणाऱ्या व्यक्तीने तिथून पळून न तेथून पळ न काढता त्यांना दवाखान्यात नेले असते तर त्यांचे प्राण वाचले असते. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या सुरक्षिततेसाठी मोटरसायकलवर हेल्मेट परिधान करणे गरजेचे आहे. तसेच ज्याच्या हातून अपघात होतो त्यांनी तेथून पळ न काढता माणुसकीच्या नात्याने दवाखान्यात नेले पाहिजे अशी देखील अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून व्यक्त केली जात आहे. मायेची गेली सावली, करुणेचा हरवला सागर, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला.